मी एक भारतीय गृहिणी आहे. माझे घर हे माझे विश्व आहे. माझं कुटुंब हेच माझं सर्वस्व आहे. माझ्या घरावर माझे अत्यंत प्रेम आहे. काटकसरीतून घेतलेल्या, विविधतेने सजवलेल्या माझ्या या घराचा आणि मला प्रेम, आपुलकी, आधार देणाऱ्या माझ्या परिवाराचा मला सार्थ अभिमान आहे. माझे हे घर तंटामुक्त, आनंदी, टापटीप आणि नीटनेटके ठेवण्याची पात्रता माझ्या अंगी यावी यासाठी मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवीन, पाहुण्यांचे आदरातिथ्य करीन, लहानांना प्रेम व आशीर्वाद देईल, तसेच सगळ्यांशी सौजन्याने वागण्याचा प्रयत्न करीन. माझे घर आणि कुटुंबीय यांची सदैव काळजी घेण्याची आणि त्यांच्यावर विनाशर्त प्रेम करण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण, समृद्धी आणि सुरक्षितता ह्यातच माझे सौख्य सामावलेले आहे. Jai hind, जय Maharashtra.